Ahmednagar दक्षिण लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी भाजपचे उमेदवार Sujay Vikhe आणि मविआचे उमेदवार Nilesh Lanke यांच्याकडून जोरदार प्रचार सुरू आहे. प्रचारात आतापर्यंत Sujay विखेंनी आघाडी घेतल्याचं पाहायला मिळत आहे. प्रचारादरम्यान Sujay Vikhe यांनी काय म्हटलंय पाहूयात.
पण समन्वय ठेवून राजकारण करणं ही काळाची गरज आहे. मी सर्वश्रेष्ठ आणि मी एकटा आहे म्हणून सगळं होणार या भूमिकेत मी राजकारण करत नाही. माझा उद्देश आहे, जर महायुतीचं निर्माण एका विशिष्ट गोष्टीसाठी झालंय तर प्रत्येक घटक पक्ष हा तितकाच महत्त्वाचा आहे. प्रत्येकाला त्याचा मान सन्मान हा दिला गेला पाहिजे. तो मान सन्मान आम्ही देऊन झाल्यानंतर मगच ऑफिस उघडलं आणि मग आता फील्डवर जाऊन मी प्रचार सुरू केला.
जनसंवाद यात्रा आई मोठा देवीचं दर्शन घेऊन या यात्रेला सुरुवात झालेली आहे. या यात्रेचा तिसरा दिवस इतका लोकांचा सहभाग पाहायला मिळतो. दोन दोन तीन तीन तास ही यात्रा प्रत्येक गावात जाण्यात उशीर होतो, तरी लोक जास्त संख्येने उपस्थित असतात.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.